बऱ्याच मला अडचणी येत आहेत, कारण जवळचे बाहेरचे मी समाजकार्य करत असताना मला खूप अडचणी येत आहेत. कारण लग्न का केलं नाही, लग्न का केलं नाही, काय अडचण, काय अडचण, काय परिस्थिती, पण जे आहे, कारण एखादा माणूस जर आपल्यामुळे जर दुसरा अडचणीत येत असेल तर त्या मार्गाला जायची काय गरज आहे. म्हणून कारण माझ्या यूट्यूब फॅमिली व माझे भाऊ बहीण, माझे मायबाप, कारण हे मी माझ्या सोशल मीडियावर टाकत आहे, तर हा पूर्ण करा व्हिडिओ, हा पूर्ण ऐका. चला, संविधानानं सगळ्यालाच अधिकार दिला आहे, कुणी कलेतून जगावं. संविधानानं कुणाला बोलण्या चालण्याचा, कुणाला मन मोकळ्यानं जे आहे ते आपले आपल्याला जसं वागायचं आहे तसं हा अधिकार बाबासाहेबांना संविधानातून दिलेला आहे. पक्षी प्राणी या झाडांना सुद्धा जगण्याचा अधिकार दिला आहे. बघा, कारण हे निसर्गातून आणि कुणाला कसं कुणाला कसं जन्माला घातलेलं असतं. कुणी संसारात राहतं, कुणी लग्न करत नाही, कुणी महाराज होतं, कुणी कलाकार म्हणून जगतं, कुणी वाघ्या मुरळी म्हणून, तर कुणी अनेक काही गोष्टी जस त्याच्या पद्धतीनं ज्याच्या त्याला धर्मा जगण्याचा, प्रत्येकाला प्रत्येकाला धर्मात जगण्याचा अधिकार दिला आहे. तसंच हा प्रकार जे संविधानानं मला जगण्याचा मला स्वातंत्र्य दिलं आहे, माझं आयुष्य मला आहे जगण्याचं, म्हणून मी हे समाजकार्य करत आहे, महापुरुषांचे विचार सांगत आहे, म्हणून मी हे गावोगावी जाऊन हा प्रबोधन देत आहे. कारण मी कधी काय जगल, मी कधी काय मरल किंवा काय होईल हे आजचं महागलचं काय झालेलं आहे की मी सांगू शकतो, पण उद्याचं काय होणार आहे हे कोणी कोणाला सांगू शकत नाही. हे मला कार्य करण्याची जी संधी भेटत आहे, ही कार्य करण्याची जी मला अनमोल संधी भेटत आहे, हे माझं मी भाग्य समजतो. आणि हो, चांगल्या गोष्टी करत असताना खूप अडचणी येतात, खूप अडचणी, खूप. जे चांगले माणसं खरं बोलतात, प्रामाणिकपणा वागतात, त्यांना मात्र ठेसा अडचणी खूप आहे. आणि हो बघा, गुलाब दिसायला सुंदर आहे पण ते काट्यातूनच त्याला जन्म घ्यावा लागतो. सोनं आहे पण त्याला सोन्यात अग्नीतूनच जन्म घ्यावा लागतो. तसंच जे माझी परिस्थिती आहे, कारण मला लहानपणापासून माझा स्वभाव साधा, सोपा, भोळा व साधी राहणी, साधी बोलणं, मला गाणी ऐकायचा छंद, मला ब प्रबोधन ऐकण्याचा छंद. लहानपणापासून मी कुठंही जायचं आणि मला सुद्धा असं आवडायचं सांगायला कराय, पण मला मला बोलता येत नाही बरं का, मला बो मला बोबडेपणा येतो आहे. पण मित्रांनो आणि बहिणीनो, हे समजून घ्या गोष्टी, काही गोष्टी समजून घ्या. कारण खूप, कारण मी ठरवलं, कारण जे संत, जे बुद्ध, जे महापुरुष त्यांनाही किती अडचणी आल्या, त्यांनाही पावला पावलाला. तर मी ठरवलं की आपल्याला, आणि बघा एका आपल्यामुळं आपल्यामुळे एखादा माणूस सुखी होत असेल तर त्या गोष्टी कराव्या. आता ह्या जगात अनेक दुःख आहेत. कोणी संसारात आहे, कोणी कर्जबाजारी झालेला आहे, कोणी व्यसनात आहे, कोणी अनेक मुलं मुली किंवा एकमेकाला एकमेकाचे लग्न झाले किंवा काही कोणाच्या इच्छा आकांक्षा किंवा एकमेकाचे आवडी निवडी, मुलीची आवडी निवडी किंवा मुलाची आवडी निवड किंवा त्यांना स आईबाप किंवा त्यांना आणि काही गोष्टी अडचणी येतात. तर यांच्यामुळे सुद्धा टेन्शनात आजची तरुण पिढी आहे, यांना सुद्धा आत्महत्या करावी लागते किंवा अनेक टेन्शन आहे. तर खरोखरच आईबापांनो किंवा मग मोठ्या माणसांनो, वडीलधारी माणसांनो, आपल्या मुलामुलीला समजून घ्या किंवा समजून सांगा. कारण कसं असतं ह्या जीवनामध्ये आणि काही गोष्टी सांगा सांगता येत नाहीत. पण आता मी जे आहे माझ्या सोशल मीडियावर मी उघड उघड गोष्ट सांगत आहे. कारण माझा जे वैयक्तिक हा प्रश्न राहिला होता, कारण लग्न करायचा नाही. जर पुढचा माणूस जर सुखी हो जर होत नसेल किंवा आनंदी जर होत नसेल तर ते अर्थ नाही. कारण जसं की माझ्या आईवडिलाची अपेक्षा आहे लग्न करावा, सुख कुणी कुणी कुणालाही वाटतं की लग्न करावा, सु स संसारात लागावं, त्याचा आनंद पाहावं, हे समजू शकतात. पण मनात काय गोष्टी आहे कुणी कुणाला सांगू शकत नाही. माझे जे माझ्या न पार्टीतले किंवा माझ्या आईबापांना जसं अपेक्षा आहे तसं पुढच्याही मुलींची अपेक्षा असते की माझ्या त्या मुलींच्याही की माझ्या लेकरांनी संसार करावा, मोठं व्हावं. परंतु मुलगी जी आहे त्या मुलीला, कारण मी आपल्यामुळं एखादा माणूस आनंदी जर होत नसेल, सुखी जर होत नसेल तर एखाद्या लेकराचं वाटोळं करून काय फायदा? तो आनंदी जर होत नसेल तर ते करून फायदा नाही. कारण खरं बोललं चालत नाही, प्रामाणिकपणा राहायला चालत नाही. पण मी जे हे सोशल मीडियावर हे माझी जी खरी परिस्थिती आहे, कारण मला खूप विरोध केला, खूप अनेक अडचणी आल्या, अनेक लोकांना अनेकांना काय माहीत नाही, पण ह्या यूट्यूबच्या माध्यमातून पाहतील जी माझी काय संघर्ष व कहाणी ते खूप. आणि खरं जर बोललं तर त्याला वेडं म्हणतात, त्याला पागल म्हणतात, तो काय बोलतो काय नाही. आणि काही लोक गोष्टी लपवून ठेवतात. पण हा स्वातंत्र्य दिलं आहे बाबासाहेबांना, जे संविधानानं अधिकार दिला, जे आहे ते सांगावं. ज्याला ज्याच्यात आवड असते, जे कुणाच्या आवडी निवडी गोष्टी असतात, कुणाचं काय असेल ते, हे परिस्थिती खरं बोलावं, खरं चालावं. मला झाला त्रास चालेल, पण माझ्यामुळं दुसऱ्याला नको आहे त्रास. एखाद्याच्या लेकराचं वाटवं नाही करायचं.
कारण आपण जे शारीरिक आता लग्न केलं ठीक आहे, मी जर लग्न केलं असतं तर एखादी पत्नी जर सुखी राहू शकली नसती. तर बघा अनेक अडचणी, अनेक ह्या समाजात खूप खूप अडचणी आहेत. लग्न झाले, कोणाचे मोडले, कोणाचे काय, कोणाचे मुलं व्यसनात गेले, कोणाचे मुलं काही त्यांच्या इच्छा आकांक्षा, त्यांच्या आवडीनिवडी किंवा मुलीची आवडीनिवड असते काही गोष्टी, तर याच्यामुळं संसारसुद्धा बरबाद झाले, मुली नांदू शकत नाही. आजकाल जेवढं मुलाला पहिलं मुलाचा अधिकार हक्क होता, मनुस्मृती कायद्यात मुलाला जगण्याचा अधिकार होता पण मुलीला नव्हता. पण आज मुलीलाही जगण्याचा अधिकार आहे. आता मुलाचं चालत नाही, आता मुलीचं चालतंय. आता येणाऱ्या बघा दहा पाच वर्षामध्ये जेवढा मुलाला अधिकार तेवढा मुलीला. पहिलं कसं होतं, मुलाला गड्याला म्हणत होते, गडी कसाही वागू द्या, गड्याला काही कोणी करत नाही. पण आता इथून पुढं होईल. आता मुलीचं जसं काचेचं भांडं तसं मुलीला जपून वागावं लागत होतं, पण आता इथून पुढं बघा, आता मुलाचं काचेचं भांडं होईल होईल. आता मुलगी कशी करायना, पण तिला जगण्याचा अधिकार दिला आहे. हिकली हिकली सावली होते, काही बिचारीला काय म्हणून मुली असतात त्यांना. महिला महिलांनी सुद्धा खूप त्रास घेतला आहे. आता इथून पु पुढची पिढी काय होईल मी सांग मी मी काय सांगू शकत नाही. पण माझं जे आहे की मी सोशल मीडियावर सांगत आहे की मी लग्न केलं नाही, कारण एखादी जर मुलगी आनंदी, मी आपण जर शारीरिक व मानसिकता सुख जर देत नसेल, शारीरिक सुख, मानसिकता सुख, मानसिकता सुख आपण म्हणजे खाणं पिणं लेणं नेसणं ते अनेक काय भेटू शकतात, पण जी पती पत नवऱ्याचं जे सुख असतं ते जर भेटत जर नसेल तर तिनं काय म्हणावं. आणि जर मी जर लग्न केलं असतं, जर अनेक काही गोष्टी जर याच्यातून जर घडल्या असत्या मुलीच्या बाबतीत, तर मग तिनं नांदू शकली नसती, नाही तर तिनं कोर्टात पोलीस ठाण्यामध्ये नाव लावलं असतं किंवा तारख्यापेक्षा कराव्या लागल्या असत्या. आई घरच्यांना टेन्शन, मला टेन्शन किंवा अनेक जवळच्यांना टेन्शन. आणि मी जे लग्न केलं नाही ते अनेक मला बोलत नाहीत, जवळचे बाहेरचे बोलत नाहीत बोलत नाहीत म्हणून मी हे व्हिडिओ टाकत आहे. कारण हे पोटात ठेवून असंच मरून जायचं आहे. तर हे जे माझं यूट्यूब चॅनल आहे याच्यावर जी माझी परिस्थिती आहे ती मी टाक टाकाय टाकायचं काम करीत आहे. माझ्या जी मी साधा सोपा, मला काय तेवढं ॲक्टिंग किंवा तेवढं मला काय बोलता येत नाही. जे आहे ती माझी परिस्थिती आहे ते मी दाखवत आहे, सांगत आहे. मला त्रास झाला तर चालेल, पण एखाद्या लेकराचा, एखाद्या वाईट लेकरू आपल्यामुळं पुढचा माणूस वाईट, त्याला त्रास नाही झाला तर चालेल, तर त्याला कशाला अडचणीत आणायचं आहे. मला झाला त्रास चालेल, पण दुसऱ्याला नको आहे त्रास हे, म्हणून मी हा निर्णय ठेव ठेवलेला आहे की जगायचं समाजासाठी मरायचंही समाजासाठी, कारण हे गावोगावी जाऊन प्रबोधन करायचं आहे आणि हे प्रबोधन घेता घे घे- घेणार आहे. कारण माझे हावभाव, जे माझी परिस्थिती आहे, मी हसून खेळून माझी ॲक्टिंग, माझे जे काय आज एखादा माणूस दुःखी आहे त्याला कसं आनंदित करायचं, किंवा एखादा माणूस बघा टेन्शननं स्वतःचा जीव संपवतो, अनेक अडचणीत असतात, तर त्यांना कसं आपण आनंदित ठेवायचं, हे माझ्या माझ्या ह्या प्रबोधनाच्या माध्यमातून मी समाजकार्य करण्याच्या माध्यमातून मी बुद्ध फुले शाहू आंबेडकर हे सांगण्याचं काम मी करत आहे. आणि कारण बुद्ध संत अनेक म- होऊन सांगून गेले, अरे आपण जर स्वतः अडचणीत आला तर चालेल, पण दुसऱ्याला अडचणीत आणू नका. आपल्यामुळे एखादा माणूस सुखी खुश होत जर नसेल तर त्या मार्गाला जाऊ नका, मग कोणतंही क्षेत्र असू द्या. आणि हाच मला गोष्टी आवडल्यात म्हणून हा मी सोशल मीडियावर हे मांडण्याचं काम केलं आहे. तर माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, माझ्या यूट्यूब फॅमिलीनो, जर काही याच्यातून चुकलं हुकलं असेल तर मी मला क्षमा करा, मला माफ करा माझे मायबाप. आणि एवढं मी बोलत आहे. चला, नमबुद्धाय, जय संत, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.